नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत मन शांत करणारी, जीवनाला दिशा देणारी भगवान बुद्धांची प्रेरणादायी कथा. ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर स्वतःकडे पाहण्यासाठी आहे. डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि बुद्धांच्या मार्गावर चालायला सुरुवात करूया. भाग एक. सिद्धार्थाचा जन्म. खूप वर्षांपूर्वी कपिलवस्तू या राज्यात राजा शुद्धोदन आणि राणी महामाया यांच्या घरी एका राजपुत्राचा जन्म झाला. जन्मताच ऋषींनी भविष्यवाणी केली की हा मुलगा एकतर महान सम्राट बनेल किंवा संपूर्ण जगाला मार्ग दाखवणारा महान बुद्ध बनेल. त्याचे नाव ठेवले गेले सिद्धार्थ. राजाने ठरवले, माझा मुलगा कधीही दुःख पाहणार नाही. म्हणून त्याला राजवैभवात, सुखात, दुःखापासून दूर ठेवले. एक दिवस सिद्धार्थ राजवाड्याबाहेर गेला. पहिल्यांदा त्याने पाहिला एक म्हातारा माणूस, अशक्त, थकलेला. तो विचारात पडला, हे माझ्याबाबतही घडणार का? दुसऱ्यांदा त्याने पाहिला आजाराने त्रस्त व्यक्ती, वेदना, अश्रू, असहाय्यता. तिसऱ्यांदा त्याने मृत्यू पाहिला, एक देह निश्चल, शांत. आणि चौथ्यांदा त्याने पाहिला एक शांत साधू, सगळं सोडूनही त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. त्या क्षणी सिद्धार्थाच्या मनात प्रश्न उभा राहिला, दुःख का आहे? यातून मुक्ती आहे का? त्याग आणि तपस्या. त्या रात्री सिद्धार्थाने राजवैभव, पत्नी यशोधरा, मुलगा राहुल सगळं सोडण्याचा निर्णय घेतला. ना राग, ना द्वेष, फक्त सत्याचा शोध. वर्षानुवर्षे त्याने कठोर तपस्या केली. उपवास, कष्ट, वेदना, पण उत्तर मिळालं नाही. एक दिवस त्याला जाणवलं, अतिशय भोग चुकीचा आहे आणि अतिशय तपस्या देखील. भाग चार. मध्यम मार्ग आणि बोध. सिद्धार्थाने स्वीकारला मध्यम मार्ग. बोधगया येथे बोधिवृक्षाखाली तो ध्यानस्थ बसला. त्याने ठरवलं, सत्य मिळेपर्यंत मी इथून उठणार नाही. दीर्घ ध्यानानंतर त्याला बोध म्हणजे ज्ञान प्राप्त झाले. तो बनला बुद्ध. भाग पाच. बुद्धांचा उपदेश. बुद्धांनी सांगितली चार आर्यसत्ये. एक, जीवनात दुःख आहे. दोन, दुःखाचं कारण तृष्णा आहे. तीन, दुःखाचा अंत शक्य आहे. चार, अष्टांगिक मार्गाने मुक्ती मिळते. योग्य विचार, योग्य वाणी, योग्य कर्म, योग्य जीवन, योग्य ध्यान.
भाग सहा, करुणा आणि अंतिम संदेश. बुद्ध म्हणाले, दुसऱ्याला दुखावण्याआधी स्वतःला त्या जागी ठेवा. ते म्हणाले, अत्तदीपो भव. स्वतःचाच प्रकाश बना. कोणी देव नाही, कोणी तारणहार नाही. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. मित्रांनो, ही कथा ऐकून मन शांत झालं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.